नमस्कार, मी ashish jadhao, lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आतली बातमी, काल देशाचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी त्यांच्या वोट चोरीच्या आरोपाच्या संदर्भातली दुसरी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये आधीची जी पहिली 7 ऑगस्टला झालेली पत्रकार परिषद होती, ज्यामध्ये त्यांनी मतदार याद्यांमध्ये मतदार जोडणी कशी झालेली आहे, त्याची मोडस ऑपरेंडी कशी आहे आणि बोगस मतदार हे कसे जोडले गेले याचे आरोप केले होते. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एका ठिकाणी जोडणी, दुसऱ्या ठिकाणी वगळणी, आधी वगळणी मग जोडणी ही सेंट्रलाइज पद्धतीनं सॉफ्टवेअर वापरून केली गेली आहे असा आरोप केलेला आहे. आणि हा घणघणाती आरोप जेव्हा झाला त्यानंतर देशभरात एकच खळबळ माजली आहे. ठिकठिकाणी फॅक्ट चेक्स चाललेले आहेत. अगदी महाराष्ट्रात राहुल गांधींनी राजुऱ्याचं उदाहरण देऊन कशा पद्धतीनं मतदार जोडणी झालेली आहे आणि त्याचा परिणाम हा विधानसभा निवडणुकीतल्या निकालावरती पडलेला आहे हे सांगितलं. त्यानंतर लोकमतनं फॅक्ट चेकिंग केलं, प्रत्यक्ष ठिकाणी फॅक्ट चेकिंग केलं. लक्षात असं आलं, जे नवे मतदार मागच्या विधानसभा निवडणुकीला जोडले गेले होते त्यातले बहुतेक हे परप्रांतीय होते. एवढंच नाही तर काहींचे फोटो आहेत, काहींची नावं नाही आहेत, काही ठिकाणी आधार कार्ड आहे नाही आहे काही कळत नाही आहे. अशा पद्धतीनं आणि मग बातमी पुढे येते आहे की मतदार जोडणी, मतदार वगळणी म्हणजेच मागच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी जी मतदार यादी बनवली गेली, जी मतदानापूर्वी म्हणजेच 29 ऑक्टोबरला राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आणि केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत जारी करण्यात आलेली आहे, त्यामध्ये 40 लाख मतदार वाढल्याचा दावा हा 22 नोव्हेंबरला मतदान झाल्यावरती 2 दिवसांनी निकालाच्या एक दिवस आधी केला गेला. नेमके किती जोडले गेले, किती वगळले गेले? जर का 29 ऑक्टोबरला जी यादी प्रसिद्ध झाली तेवढेच मतदार होते की त्यामध्ये आणखीन काय ॲडिशन झाले? 29 ऑक्टोबरची यादी ही 19 ऑक्टोबरला निश्चित केली गेली होती. तसं प्रसिद्ध पत्रक हे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयामार्फत जारी केलं गेलं होतं, सांगितलं गेलं होतं. मग पुढच्या 10 दिवसांमध्ये जवळपास 23 लाख मतदार वाढले, हे कसे, का, याचा डेटा कुठं आहे, इलेक्ट्रॉनिक डेटा कुठं आहे, याविषयी काहीही सांगितलं जात नाहीये.
जी इलेक्शन कमिशन अर्थात केंद्रीय निवडणूक आयोगाची वेबसाईट आहे www.eci.gov.in या वेबसाईटवरती आजही तुम्ही गेलात तर लक्षात येत आहे की महाराष्ट्राची वोटर लिस्ट गायब आहे. महाराष्ट्राच्या मतदार यादीचा जो इलेक्ट्रॉनिक डेटा आहे तो तिथं सापडत नाही. त्याचवेळी इतर राज्यांचा फायनल रोल तिथं आहे, पण महाराष्ट्राचा फायनल रोल मात्र तिथनं गायब आहे. हे का? आणि म्हणून मग हे गौडबंगाल काय? राहुल गांधी हे देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत, ते केंद्रीय निवडणूक आयोगाचाच डेटा घेऊन, इलेक्ट्रॉनिक डेटा घेऊन त्यांच्याकडे जी माहिती येते त्याचं विश्लेषण करून, अनालिसिस करून पत्रकार परिषद घेत आहेत. त्यातनं इलेक्शन कमिशन आणि chief election commissioner Gyanesh Kumar यांना काही सवाल विचारतायत, आरोप करतायत. त्याचं एका ओळीत उत्तर दिलं जात आहे की राहुल गांधींनी केलेले आरोप हे बिनबुडाचे आणि चुकीचे आहेत. प्रश्न तो नाहीये की तुम्ही आरोपांचं खंडन करा किंवा फेटाळा. प्रश्न हा आहे की संविधानावरती देश चालतो, सार्वभौम लोकशाही प्रधान देश आहे. या देशातली जी स्वायत्त संस्था ज्यातनं सरकार निवडून ती आणू शकते अशी जी केंद्रीय निवडणूक आयोगासारखी वैधानिक संस्था आहे तिच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. ती ज्याच्या आधारे काम करते त्या सिस्टीममध्येच मोठा घोळ आहे असे आरोप होत आहेत. चौकशी करणार कोण, उत्तरदायित्व कोण दाखवणार, असेही सवाल उपस्थित होत आहेत. कालची राहुल गांधींची जी पत्रकार परिषद आहे ती आधीच्या पहिल्या 7 ऑगस्टच्या पत्रकार परिषदेपेक्षा पुढे ॲडव्हान्स होती, आणखी माहिती देणारी होती.
Karnataka में किसी ने अलंद में वोटर डिलीशन सिस्टमैटिकली ऑर्गेनाइज तरीके से, सेंट्रलाइज तरीके से किया। 6000, तकरीबन 6000 पकड़े गए, उस पर इन्वेस्टिगेशन हो गया। क्या पता लगा कि फाइलिंग ऑटोमेटिकली ऑनलाइन हो रही है, मोबाइल नंबर दूसरी स्टेट्स के यूज हो रहे हैं, टारगेटेड डिलीशन हो रहे हैं। जो भी मैं यहां बोल रहा हूं 100% प्रूफ के साथ, सबूत के साथ बोल रहा हूं, आपको अपनी आंखों से ये दिखेगा। Karnataka सीआईडी ने केस चालू किया कि ये वोटर कौन है, ये फोन किसके हैं, ये आईपी एड्रेस क्या है, ओटीपी कहां गया, इन चीजों के बारे में इन्वेस्टिगेशन शुरू होती है। जो सेंट्रलाइज तरीके से कॉल सेंटर के प्रयोग से, सॉफ्टवेयर से अलग अलग प्रदेशों में वोट डिलीट कर रहे हैं, ऐड कर रहे हैं। अच्छा, ये सिर्फ आलंद में नहीं हुआ, ये अलग अलग कंस्टिट्यूएंसीज में हुआ है। आलंद में लीगल प्रोसेस चालू हो गई, पकड़ लिया। यहां महाराष्ट्र में उसी मोडस ऑपरेंडी से, उसी सिस्टम से यहां पे वोट ऐड हुए। पिछले प्रेजेंटेशन में मैंने आपको नाम दिखाए थे, ये देखिए वही नाम यहां है, नाम वैसे ही है, JW JW JW, किसी ने टाइप करके लगा। तो जो ये काम कर रहा है ये उत्तर प्रदेश में, हरियाणा में, बिहार में, Karnataka में, महाराष्ट्र में वही कर रहा है। तो हमारी डिमांड है, ज्ञानेश कुमार जी, आप अपना काम कीजिए, आपने ओथ लिया है, आप हिंदुस्तान के चीफ इलेक्शन कमिश्नर हैं, आपसे Karnataka की सीआईडी सबूत मांग रही है, आप Karnataka की सीआईडी को ये सबूत एक सप्ताह के अंदर दे दीजिए, नहीं तो पूरा हिंदुस्तान, हिंदुस्तान के सारे के सारे युवा इस बात को एक्सेप्ट करेंगे कि आप वोट चोरों की आप मदद कर रहे हो। हिंदुस्तान के चीफ इलेक्शन
राहुल गांधींनी जो पॅटर्न सांगितला आहे, त्यांनी जो दावा केलेला आहे, त्यांच्या टीमनं इलेक्शन कमिशनच्याच सॉफ्ट डेटावरनं ही सगळं बाहेर काढलेलं आहे असा दावा त्यांचा आहे. त्यामध्ये बाब स्पष्ट आहे, म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे त्यानुसार पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी महादेवपुरा या बंगळुरूमधल्या एका विधानसभा क्षेत्राचा दाखला दिला होता. त्यामध्ये त्यांनी काय म्हटलं होतं की महादेवपुरा या विधानसभा क्षेत्रामध्ये 1,00,250 मतदार वाढवले गेले आणि त्याच्यासाठी 5 प्रकारे ते वाढवले गेले. एक म्हणजे बनावट मतदार, बोगस मतदार, 2 बेकायदेशीर पत्ते देऊन मतदार नोंदणी, तिसरं चुकीचे फोटो लावून मतदार नोंदणी, चौथं फॉर्म 6 जो आहे त्याचा गैरवापर केला गेला आणि पाचवं एका पत्त्यावरती मोठ्या प्रमाणात मतदार हे नोंदवले गेले. आता राहुल गांधींनी जो मागच्या म्हणजे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आळंद इथल्या karnataka तल्या विधानसभा क्षेत्राचा दाखला दिला, त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की 6018 मतदार हे वगळले गेले आणि हे जे 6018 मतदार वगळले गेले ते 3 पद्धतीनं वगळले गेले. एक म्हणजे बनावट ऑनलाईन फॉर्म 7 दाखल केले गेले 9 मतदार म्हणून, परराज्यातल्या मोबाईल नंबर्स वापरले गेले आणि काँग्रेसचे जे पारंपरिक मतदार आहेत ज्यांनी काँग्रेसला या पूर्वीच्या निवडणुकांमध्ये मतदान केलेलं आहे त्यांना हेरून त्यांची नावं कापली गेली असा आरोप राहुल गांधींनी केला. त्यासाठी गोदाबाईचं लॉग इन वापरून 12 जणांची नावं कशी वगळली गेली हे त्यांनी सांगितलं. किंवा एक नागराज नावाचा माणूस आहे तो 36 सेकंदात पहाटे उठला आणि 36 सेकंदात त्यांनी 2 मतदार डिलीट केले आणि तेही त्यांनी सांगितलं. काहींना त्यांनी उपस्थित केले की ज्यांची लॉग इन वापरली गेली, ज्यांची नावं वगळली, असे काही त्यांनी तिथे पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दिले. सांगायचं तात्पर्य असं आहे की महाराष्ट्रातल्या राजुरा विधानसभा क्षेत्राचा सुद्धा राहुल गांधींनी दाखला दिला की इथे कशा पद्धतीनं 6850 मतदार जोडले गेले आणि त्यामुळं काँग्रेसचे जे देवराव भोंगळे, काँग्रेसचे जे उमेदवार होते ते देवराव भोंगळे हे भाजपचे उमेदवार होते, यांच्याशी हरले आणि देवराव भोंगळे हे भाजपचे विजयी झाले, जे आता आमदार आहेत, असा त्यांनी दावा केलेला आहे. लोकमतनं या संदर्भात काल एक विशेष फॅक्ट चेक स्थानिक पातळीवरनं केलं. याची बातमी आज लोकमत वृत्तसमूहाच्या म्हणजेच वर्तमानपत्राच्या सर्व आवृत्त्यांमध्ये छापून आलेली आहे. या बातमीवरचाच विशेष रिपोर्ट माझी सहकारी अक्षरा चोरमारेनं केलाय, तोही बघा.
राजुरा विधानसभा मतदारसंघात एकाच वेळी तब्बल 6853 नव्या मतदारांची संशयास्पद नोंदणी झाल्याचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. काँग्रेस नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मत चोरीचा मुद्दा उपस्थित करत राजुऱ्यातील या प्रकरणाकडे लक्ष वेधलं. विशेष म्हणजे या सगळ्या मतदारांची माहिती अपूर्ण, चुकीची किंवा संशयास्पद असल्यानं ही नोंदणी बोगस असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या नोंदणी विरोधात तत्कालीन आमदार सुभाष धोटे यांनी दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. धोटे हे काँग्रेस आमदार होते. मात्र या प्रकरणातील पुढील तपास हा निवडणूक आयोगाकडून अपेक्षित माहिती न मिळाल्यानं थांबलेला आहे आणि त्यामुळेच इतक्या मोठ्या प्रमाणावर झालेल्या मतदार नोंदणीचं सत्य हे अजूनही उजेडात आलेलं नाही. हा प्रकार नेमका समोर कसा आला? तर 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीत कोरपनाचे काँग्रेसचे नेते विजय बावणे यांनी मतदार याद्या तपासल्या असता अनेक नावं ही चुकीच्या पत्त्यासह, बोगस मोबाईल क्रमांकासह आणि भिंतीचे फोटो लावलेले आढळले. ही नावं प्रामुख्यानं परप्रांतीय नागरिकांची होती. तर या प्रकरणी राजुरा पोलिसांनी भारतीय न्याय संहिता 2023 मधील कलम 3(5), 336(1), 336(2), 337, 340(2) आणि तसंच लोकप्रतिनिधी अधिनियम 1950, 1951, 1989 आणि माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम 66C अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या तपासादरम्यान संशयित मतदारांची नोंदणी ज्या संगणकावरून झाली आहे त्या IP ॲड्रेसची माहिती ही निवडणूक आयोगाकडून मागवण्यात आली होती. मात्र निवडणूक आयोगाकडून आज तागायत कोणताही प्रतिसाद न आल्यानं पुढची कारवाई ठप्प झाली आहे. तर 2024च्या निवडणुकीत राजुरा मतदारसंघातून भाजपचे देवराव भोंगळे हे विजयी झाले होते. यावर आयोगाच्या ERO या वेबसाईटवर संबंधित माहिती अपलोड केलेली आहे. मात्र ही नोंदणी जिथून झाली आहे त्या संगणकाचा IP address आम्ही मागवू शकत नाही अशी प्रतिक्रिया राजुराचे तत्कालीन तहसीलदार ओमप्रकाश गोंड यांनी दिली आहे. तर आता कुठे किती बोगस मतदार आहेत त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. राजुरा 3195, गडचांदूरमध्ये 1122, कोरपना शहरात 622, नांदफाटा 362, लखमापूर 407, बाखर्डी 79, जिवती शहर 135, मतदारसंघात इतर ठिकाणी 931 आणि अशा प्रकारे एकूण 6853. यात काही संशयास्पद नावं समोर आली आहेत. पहिलं अमेरिका राय, सदर व्यक्ती नांदा इथे राहत नसून हे पूर्ण नाव, मोबाईल क्रमांक आणि पत्ता चुकीचा आहे. तसंच फोटो अपलोड नसल्यानं ओळखायचं कसं हा प्रश्न आहे. यानंतरचं नाव सत्यम अनिल साहू, ही व्यक्ती नांदा इथे राहत नसून पूर्ण नाव, मोबाईल क्रमांक आणि पत्ता चुकीचा आहे आणि सोबतच फोटो अपलोड नसल्यानं ओळखायचं कसं हा प्रश्न इथे सुद्धा आहे. त्यानंतर नर्जन राजेश, ही व्यक्ती गडचांदूर इथे राहत नसून पूर्ण नाव, मोबाईल क्रमांक आणि पत्ता चुकीचा आहे. तसंच फोटो सुद्धा अपलोड केलेला नाहीये.
यानंतरचं नाव कुठलं आहे तर रोहित संजय कुमार. ही व्यक्ती नांदा इथं राहत नसून पूर्ण नाव, मोबाईल क्रमांक आणि पत्ता या व्यक्तीचा सुद्धा चुकीचा आणि फोटो सुद्धा अपलोड नाहीये. तर अशी ही लिस्ट मोठी आहे ज्यात सर्वच नावं परप्रांतीय कशी आणि शिवाय त्यांचे पत्ते, मोबाईल नंबर सुद्धा चुकीचे आहेत, असे सवाल इथे उपस्थित केले जात आहेत.
आता वळूया महाराष्ट्रातल्या गेल्या वर्षी ज्या दोन निवडणुका झाल्या. आधी लोकसभा निवडणूक जी 5 टप्प्यांमध्ये महाराष्ट्रात झाली, त्यानंतर 3.5 महिन्यांनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक झाली, ती एकाच टप्प्यात झाली. आता या दोन निवडणुकांदरम्यान काय झालं हे समजून घ्या. आणि राहुल गांधींची पत्रकार परिषद जी झाली त्यात जे मतदार जोडणी आणि मतदार वगळणी याचे जे आरोप करतात आणि त्यातनं जे वेगवेगळे खुलासे आता फॅक्ट चेकच्या माध्यमातून पुढे येत आहेत, काय झालं असू शकतं याची कल्पना आता मी तुम्हाला देतोय. जी लोकसभा निवडणूक झाली मागच्या वर्षी महाराष्ट्रातली, देशातली सुद्धा, देशात 7 टप्प्यांमध्ये झाली, महाराष्ट्रात 5 टप्प्यांमध्ये झाली. भाजपनं आरोप केला की या लोकसभा निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदार वगळले गेले आणि हे वगळलेले मतदार आहेत त्यामुळं भाजपचा पराभव झाला किंवा महायुतीचा पराभव झाला असं म्हणत भाजपचे तेव्हाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, त्याचबरोबर तेव्हाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, आणखी काही नेते हे दिल्लीमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार तेव्हा होते. त्यांचे दोन सहकारी निवडणूक आयुक्त होते, एक म्हणजे आत्ताचे मुख्य निवडणूक अधिकारी असलेले ज्ञानेश कुमार आणि दुसरे म्हणजे डॉक्टर सुखबीर संधू. थोडक्यात तेव्हाचे जे मुख्य निवडणूक आयुक्त होते राजीव कुमार यांना भाजपचं हे शिष्टमंडळ भेटलं. 24 जुलै 2024 ला हे शिष्टमंडळ भेटलं. जवळपास तास सव्वा तास चर्चा झाली आणि तिथे प्रदेश भाजपनं 11 मुद्द्यांचं एक निवेदन केंद्रीय निवडणूक आयोगाला दिलं की तुम्ही मतदार यादीमधनं इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही मतदार वगळलेले आहेत, त्याचा आम्हाला फटका बसतोय, तुम्ही काय काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, असे ते 11 मुद्दे आहेत. तेव्हा चंद्रशेखर बावनकुळे यांनी अगदी इलेक्शन कमिशनचं जे हेडक्वार्टर आहे तिथेच प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणतायत बघा.
जो लोकसभा में हमें अनुभव आया है, लोकसभा में हमने देखा है कि अगर हम नागपुर की बात करें, मैं एक लोकसभा की बात करूंगा, बाकी तरीका सब महाराष्ट्र में होता है। 1,94,000 वोट डिलीट किए गए 2019 में, जिनमें वोट किया 2024 में नहीं कर सके। 36,000 नाम तो डिलीट कर दिया कंप्लीटली। जो लोग है, जो लोगों के पास कार्ड्स है, ऐसे भी हमने उनको यहाँ पर सारे हमने उदाहरण प्रस्तुत किए। हमने सारे उनके लिए जो हमारे पास जितना भी मटेरियल था हमने सारा दिया। जब यहाँ पर खासकर महाराष्ट्र में 18 से 25 साल के जो नए युवा एनरोलमेंट करते हैं, 5-5 साल उनका नाम ही नहीं आता है। जहाँ डेटा एंट्री होती है वो डेटा एंट्री में ही गड़बड़ियाँ है, वहाँ की data entry agency data entry बराबर करती नहीं है, तो परेशान है लोग 5-5 बार वोट डालकर भी कि उनका नाम लिस्ट में आता नहीं है। ये भी सवाल हमने खड़ा किया है। इसके बाद जो दिव्यांग व्यक्ति है, इनकी आयु जो है, हमारे जो सीनियर सिटीजन है, इनकी आयु इलेक्शन कमीशन ने 85 रखी है, वो 75 रखी जाए, क्योंकि 85 साल कोई सीनियर व्यक्ति होता है जो बहुत अच्छे से चल पाता है, लेकिन 75 साल सीनियर सिटीजन की आयु करना चाहिए, ऐसा भी हमने बोला है। और सबसे महत्वपूर्ण बात है कि माननीय चीफ इलेक्शन कमीशन को हमने कहा कि 1500-1300 का जो मतदान केंद्र बनाया है, हमने अगर देखा तो 1300 वोट कर ही नहीं सकते। सवेरे 7 बजे से लेकर 6 बजे तक पूरी लाइन लगा के लोग रहते हैं। तो हमने कहा कि उसका रैशनलाइजेशन करे, उसके 2 बूथ बनाए और एक ही बिल्डिंग में बनाइए। अगर हमने दूसरे बिल्डिंग में कहीं शिफ्ट कर दिए तो लोगों को नाम ढूंढना मुश्किल हो जाएगा। तो रैशनलाइजेशन करते वक्त एक ही बिल्डिंग में रैशनलाइजेशन होना चाहिए, ये भी बात हमने की है। और सबसे महत्वपूर्ण बात है कि जो यहाँ पर हाउसिंग सोसाइटी है, जो हाई राइज बिल्डिंग है, उस हाई राइज बिल्डिंग में बूथ लगाने का, बूथ बनाने का, मतदान केंद्र बनाने का एक ऐतिहासिक निर्णय चीफ इलेक्शन कमीशन ने ऐतिहासिक निर्णय इस बार किया है 2024 के लोकसभा में। लेकिन महाराष्ट्र में जीरो इम्प्लीमेंटेशन है। हाई राइज बिल्डिंग में नीचे बूथ लगा सकते हैं, वहां के लोग वहीं वोट कर सकते हैं, तो वो एक महत्वपूर्ण निर्णय है। और उससे ज्यादा कि मोबाइल नहीं लेकर जाना, 3-3 घंटे 4-4 घंटे क्यू में रहना पड़ता है, मोबाइल नहीं लेके जाना। तो आजकल तो इलेक्ट्रॉनिक सारी डिजिटल पावती आती है, डिजिटल वोटिंग लिस्ट आती है, बीएलओ वहाँ वोटिंग लिस्ट पहुंचाते नहीं है, ऐसे में मोबाइल पे वोटिंग लिस्ट होती है। तो उनको कहा कि भाई जब व्यक्ति अंदर जाता है तो उनके पास मोबाइल रख दीजिए आपके ऑफिसर के पास, फिर वोट करके वापस आएगा। लेकिन मोबाइल नहीं लेके जाना, 3-3 घंटा मोबाइल नहीं रखना, कोई घटना उनके परिवार में हुई तो कब कब अटेंड करेगा। तो हमने कहा मोबाइल के बारे में ऐसा निर्णय करे कि जब व्यक्ति अंदर जाता है वही टेबल पे वो मोबाइल रख दे, वोट करके अपना मोबाइल उठा ले, ऐसी व्यवस्था, क्योंकि पुलिस में रहती है सारी चीजें और इन कैमरा रहता है, तो इन कैमरा ये सारा होने की वजह से मोबाइल की छूट देनी चाहिए, लेकिन वोटिंग करते वक्त मोबाइल उधर रखना चाहिए, ये भी बात हमने कही है। और हाई राइज बिल्डिंग में 100% बूथ होने चाहिए।
ये भी बात कही है, पुणे जैसी सिटी में, नागपुर जैसी, मुंबई जैसी सबर्बन में आज लोग जाते ही नहीं वोट करने के लिए। लोगों को घर में टाइम नहीं है तो लोग वोट करने कहाँ जाएंगे? इसलिए जितनी सुविधा हो सकती है उतनी वोटों के लिए करनी चाहिए। 11 मुद्दे का ये डेलीगेशन हमने दिया है। माननीय देवेंद्र फडणवीस जी ने भी इसको एड्रेस किया है। हमने महाराष्ट्र के चोकलिंगम जी उनको देने का प्रयास किया, लेकिन उनकी मानसिकता सुनने की नहीं है। इस वजह से चीफ इलेक्शन कमीशन के pass हमको आना पड़ा है। और जिस प्रकार से 1.25 घंटा चीफ इलेक्शन कमीशन ने हमारी बात सुनी है, पॉजिटिव सुनी है, मुझे लगता है चीफ इलेक्शन कमीशन पॉजिटिव करेगा और महाराष्ट्र के सारे पार्टियों के लिए, सारे मतदाताओं के लिए एक अच्छा निर्णय चीफ इलेक्शन कमीशन करेगा, यही विनती हमने की है। जो लोग
मंडळ 24 जुलै 2024ला लोकसभा निकालानंतर राजीव कुमार जे देशाचे तेव्हाचे मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त होते त्यांना भेटले, त्यांच्याशी तास सव्वा तास चर्चा केली. एवढंच नाही तर त्या चर्चेदरम्यान तेव्हा राज्यात आणि आताही तेच आहेत मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम हे काही आमचं ऐकत नाही, तेव्हा तुम्हीच त्यांना निर्देश द्या आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करून घ्या. जी मोठ्या प्रमाणात नावं वगळलेली आहे त्यामध्ये जोडणीचं काम झालं पाहिजे आणि जोडणीमध्ये सुद्धा जी डेटा एंट्री आहे त्यामध्ये गडबड आहे असेही आरोप केले. हे खुद्द चंद्रशेखर बावनकुळेंनीच सांगितलं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ऑगस्ट सप्टेंबर या 2 महिन्यात इलेक्ट्रॉल रिव्हिजन कॅम्पेन चालवलं गेलं. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदार जोडणी झालेली होती. ही जी जोडणी झालेली आहे याची जी आकडेवारी अंतिम झाली होती किंवा मतदार यादी अंतिम झाली होती ती 19 ऑक्टोबर 2024ला, म्हणजे जवळजवळ 20 एक दिवस आधी ती अंतिम झालेली होती, 20-30 दिवस आधी. आणि 20 ऑक्टोबरला राज्याचं जे राज्य मुख्य निवडणूक अधिकारी आहे तिथले जे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी होते तेव्हाचे, जे आता मराठी भाषा विभाग प्रमुख किंवा सचिव आहेत डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली की 19 ऑक्टोबर 2024ला आता मतदार यादी अंतिम झालेली आहे. No more addition, no more deletion, म्हणजे मतदार जोडणी नाही किंवा मतदार वगळणी नाही. आणि तेव्हा जेव्हा त्यांनी ही माहिती दिली 20 ऑक्टोबर 2024ला, त्याच्या 5 दिवस आधी राज्यात आचारसंहिता लागली होती निवडणुकीची 15 ऑक्टोबर 2024ला. त्याच्या 2 दिवसांनी 22 ऑक्टोबर 2024ला विधानसभा निवडणुकीची अधिसूचना नोटिफिकेशन जारी झालं. 20 ऑक्टोबरला प्रसारमाध्यमांशी बोलताना डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी सांगितलं की आता ही जी 19 ऑक्टोबर 2024ला म्हणजे एक दिवस आधी यादी अंतिम झालेली आहे, हीच आता 29 ऑक्टोबर 2024ला म्हणजे 10 दिवसांनी म्हणा किंवा 9 दिवसांनी म्हणा ती जाहीर होणार आहे. तेव्हा त्या यादीनुसार जे ज्यांची नावं आहेत त्यांना मतदान करता येणार आहे असंही त्यांनी सांगितलं होतं. आता ते जे आकडेवारी देत आहेत ती नीट ऐका. ते असं म्हणतायत की 19 ऑक्टोबरला जी नव्यानं जोडणी झालेली संख्या आहे ती आहे 20,78,000 आणि ज्यांची नावं वगळलेली आहे ती संख्या आहे 3,79,000. याची बेरीज वजाबाकी केली तर लक्षात येतं की लोकसभेपेक्षा विधानसभेची जी मतदार यादी होती त्यामध्ये 19 ऑक्टोबर 2024 या रोजी ज्या दिवशी मतदार यादी अंतिम मानली गेली तेव्हा जवळपास 23 लाख मतदार हे 2 महिन्याच्या ड्राईव्हमध्ये जोडले गेले. मग 22 नोव्हेंबरला राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांनी मतदानाची टक्केवारी का वाढली तर मतदार नव्यानं खूप मोठ्या संख्येनं जोडले गेले आणि दावा केला गेला राज्य मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडनं, प्रसिद्धी पत्रक आहे तसं जारी झालेलं, 40 लाख नवे मतदार हे 2 महिन्याच्या इलेक्ट्रॉल ड्राईव्हमध्ये, रजिस्ट्रेशन ड्राईव्हमध्ये वाढले गेले. आता अनेक सुरस कथा बाहेर येत आहेत, पण त्याआधी 20 ऑक्टोबर 2024ला तेव्हाचे राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी प्रसार माध्यमांशी काय बोलले होते ते नीट ऐका आणि मी त्याआधी आत्ता काय बोललो ते टॅली करा. बघा,
समरी सर्वे रिव्हिजन पूर्ण करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये हेच प्रमाण 20,78,000 मतदारांची नव्यानं नोंदणी, त्याचबरोबर मतदारांच्या वगळणीसाठीचा आकडा 3,79,000 एवढा आहे. हे सर्व आकडे ऑन रेकॉर्ड उपलब्ध आहेत. मतदार नोंदणीचं आणि वगळण्याचं काम हे नियमानुसार सर्व ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये काही स्पेसिफिक ठिकाणी, काही स्पेसिफिक इन्स्टन्सेसच्या बाबतीत जर काही शंका असतील, तक्रारी असतील तर त्याबाबत स्थानिक इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर आणि त्या जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर हे निश्चितपणे माहिती घेतात आणि योग्य ती कार्यवाही करतात. सर्व मतदारांना माझं असं सांगणं आहे की मतदार यादी ही नियमानुसार तयार झालेली असून कुठल्याही दबावामुळे त्यामध्ये वगळणी किंवा मतदारांची संख्या वाढवणे असे प्रकार होण्याला कोणताही थारा नाही आणि मतदार यादी ही योग्य पद्धतीने असल्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये त्या सर्वांना ज्यांचं नाव मतदार यादीत आहे त्यांना मतदान करण्याची संधी मिळणार आहे. 19 ऑक्टोबरपर्यंत नव्याने मतदार म्हणून नाव नोंदणी करण्याची संधी उपलब्ध होती. 29 ऑक्टोबर रोजी संपूर्ण मतदार यादी त्याची संख्या ही जाहीर करण्यात येईल आणि त्या लोकांना 20 नोव्हेंबरच्या निवडणुकांमध्ये मतदान करण्याचा अधिकार प्राप्त होणार आहे. Summary survey revision.
ज्या पद्धतीनं डॉक्टर किरण कुलकर्णी बोलले आणि त्यानुसार 23 लाख मतदार यांचा आकडा कुठं आहे, तो जेव्हा 19 ऑक्टोबरला यादी निश्चित झाली असेल आणि बेरीज वजाबाकी केल्यावर 17 लाख होते आहे, मग 40 लाख शेवटी वाढले आहेत, तर 23 लाख हे आले कुठून हा सवाल होतो उपस्थित. आणि म्हणून मग हा प्रश्न विचारला जातोय की महाराष्ट्रातली मतदार जोडणी आणि मतदार वगळणी याचा जो काही इलेक्ट्रॉनिक डेटा असेल, मशीन रिडेबल डेटा असेल, तो आजवर प्रसिद्ध झाला का नाही? तो का प्रसिद्ध होत नाही? आत्ताही तुम्ही eci.gov.in या निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर गेलात तर महाराष्ट्राची कोणतीही माहिती मिळत नाही. लोकमत वृत्त समूहाचे संपादकीय संचालक म्हणजेच एडिटोरियल डिरेक्टर करण दर्डा यांनी एक फॅक्ट चेक केलंय. ते स्वतः त्यांनी आज इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जाऊन eci.gov.in या वेबसाईटवर जाऊन फॅक्ट चेक केलंय. तिथे त्यांना तेलंगणा, गुजरात, मध्य प्रदेश या 3 राज्यांची फायनल रोल हा सापडला, म्हणजे इलेक्ट्रॉनिक डेटा वोटर लिस्ट त्यांना सापडली, पण महाराष्ट्राची तिथे गायब आहे, ती सापडत नाहीये. फायनल रोल महाराष्ट्राचा सापडत नाहीये. बघा तुम्ही, ते आत्ता तुम्ही माझ्या बाजूला जे व्हिज्युअल्सवर बघताय त्यात तो सगळा प्रूफ आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की महाराष्ट्रातला इलेक्ट्रॉनिक डेटा का नाही, का नीट सांगितलं जात नाही? जर का 23 लाख हे वाढले गेले अतिरिक्त, तर ते कसे वाढले गेले? आणि आता कानावर माहिती अशी येते आहे की महाराष्ट्रात आधार कार्ड वापरलं गेलं की नाही, जे आधार कार्ड वापरले गेले ते बोगस होते का, असतील तर कसं काय, हे नेमकं काय आहे? आणि म्हणून मग राहुल गांधी आता जो हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहेत त्यात महाराष्ट्रातला कच्चा चिट्टा बाहेर आणतील का की नाही, ते हरियाणा, गुजरात इकडचा पण आणतील. पण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीवरती जे प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत, त्या निवडणुकीच्या निकालावरती जो संशय घेतला जातो आहे तो अधिकाधिक गडद होत चाललाय, एवढं मात्र नक्की. हीच aatli_batami होती. धन्यवाद.